नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता पूर्णा आजीसमोर सगळा मधुभाऊंचा लेखाजोखाच ओपन करून ठेवलेला असतो सायलीने. म्हणजे पूर्णाजीला सायलीने पटवून दिलेलं असतं की मधुभाऊ हे पूर्णपणे निर्दोष आहेत आणि त्यांच्यावर फक्त आणि फक्त कुणीतरी आरोप केलेला आहे जेणेकरून मधुभाऊंना अडकवता येईल. आता पूर्णाजीला सायलीचं म्हणणं पूर्णपणे पटलेलं असतं, कारण सायलीने जणू पुराव्यानिशी सगळंच सिद्ध केलेलं असतं. आता मधुभाऊ निर्दोष आहेत आणि त्यांच्यावर या वयातही अशा प्रकारचा अन्याय होत आहे हे पाहून पूर्णाजीला खूपच वाईट वाटलेलं असतं. पूर्णाजी लगेचच बोलत असते, सायली खरंच मानलं पाहिजे मधुभाऊंना, या वयातही त्यांची एवढी प्रतिकारक शक्ती खूप चांगली आहे. अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. आताही त्यांना अजिबात भीती वाटली नव्हती की त्यांच्या विरोधात एवढं मोठं षडयंत्र रचलं गेलंय तरीही. त्यावर सायली म्हणत असते, पूर्णाई तुम्हाला सांगू का, मधुभाऊ खरंच खूप धीराचे आहेत. आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेले मधुभाऊ म्हणत असतात, साऊबाळा बास झालं माझं कौतुक. आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, मधुभाऊ तुमचं कौतुक करण्यासारखेच तुम्ही आहात. तुम्ही आत्ताही या वयात अशा प्रकारे वागताय, खरंच तुमचं कौतुक केलं गेलंच पाहिजे. आणि अशातच आता पूर्णाजी आपल्या खुर्चीवरून उठलेली असते आणि तिने लगेच मधुभाऊंना म्हटलेलं असतं, या मधुभाऊ तुमचा मान आहे या खुर्चीवर बसायचा. अचानकपणे पूर्णाजीने असं म्हटल्यावर सगळेच अवाक झालेले असतात. प्रियाही तिथेच असते आणि तिने तोंडातल्या तोंडात स्वतःला मारून घेतलेलं असतं. पूर्णाजीने जे काही केलेलं असतं ते पाहून मात्र आता थेट प्रतापलाही म्हणजेच प्रतापरावांनाही खूप छान वाटलेलं असतं आणि अशातच आता पूर्णाजीचा त्यांना अभिमान वाटलेला असतो. लगेचच आता प्रिया म्हणत असते, पूर्णाई काय करतेस तू हे? अगं हे खुनी आहेत खुनी, यांना का तू तुझ्या खुर्चीचा मान देतेस? अशातच आपण पाहतोय तिथे असलेली सायली लगेचच चिडते. ती म्हणत असते, गप्प बसतेस का? आणि अशातच आता पूर्णाजीला लगेचच प्रिया म्हणत असते, अगं ए पूर्णाजी, या सायलीचं काही एक ऐकू नको, सायली तर मधुभाऊंविरोधात नेहमी खोटंच बोलत आली आहे. आणि तेवढ्यात आता सायलीने सानकन प्रियाच्या कानाखाली ठेवून दिलेली असते. एवढ्या जोरात कानाखाली मारल्यामुळे आता प्रिया चांगलीच गाल चोळत बसते. आणि अशातच आता पूर्णाजी लगेचच प्रियाला म्हणत असते, आता आलं का तुझ्या लक्षात? सायली जे काही म्हणत होती ते खरं आहे, कारण सायली मधुभाऊंच्या विरोधात एकही शब्द ऐकून घेऊ शकत नाही, कारण त्यांनी तिला लहानपणापासून मोठं केलं आहे. पण तू ग, तूही त्यांच्याच सावलीत वाढलीस ना, मग तू इतकी नालायक कशी काय बनलीस? त्यावर लगेचच आता प्रियाच्या तोंडून एकही शब्द निघत नसतो आणि अशातच आता थेट पूर्णाजी म्हणत असते, मधुभाऊ बसा, हा मान तुमचा आहे. आणि अशातच आता नाही नाही म्हणणाऱ्या मधुभाऊंना शेवटी पूर्णाजी आणि प्रताप या दोघांनी मिळून पूर्णाजीच्या खुर्चीवर बसवलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता मधुभाऊ बोलू लागतात, साऊबाळा आणि प्रियाचं म्हणाल तर खूपच वेगळं आहे. सायली ही लहानपणापासूनच खूप प्रेमळ, इतरांचा विचार करणारी, स्वतःचा कधीच ती विचार करत नाही. दुसऱ्याचं भलं कसं हेच ती नेहमी पाहत आली आहे. पण या उलट प्रिया आहे. प्रिया स्वतःचं भलं आधी आणि दुसऱ्याचं नुकसान, दुसऱ्याला कसा त्रास देता येईल एवढंच फक्त हिला कळतं. अशातच आता प्रिया मनातल्या मनात चिडत असते, हा म्हातारा तर माझी पोल खोलतोय. आणि अशातच आता थेट पूर्णाजी म्हणत असते, तुम्ही म्हणताय ते सगळं कळतंय आम्हाला, हिच्या वागण्यावरूनच जाणवतंय की हिने लहानपण कसं घालवलं असेल. पण हरकत नाही, आत्ताही तिच्यात कमी मस्ती नाहीये, हिची मस्ती उतरवायची आता खरंच गरज आहे. अश्विन, मी तुला विचारते, काय ठरवलेस तू प्रिया बाबतीत? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी काय म्हणायचंय काय तुला? त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, मला हेच म्हणायचं आहे, काय ते फायनल कर. एकतर नांदवायचं असेल तर व्यवस्थित नांदवायचं, त्यामुळे तू तिला ठणकाव, नाहीतर दे लात मारून हाकलून. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता प्रिया म्हणजेच तन्वी चांगली शॉक झालेली असते. ती म्हणत असते, पूर्णाजी काय बोलतेस तू हे? लात तर तुला सायलीला मारायला हवी, तू मला मारतेस? अगं मी तुझ्या. आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, अश्विन आत्ताच्या आत्ता हिच्या हाताला धरून हिला घराबाहेर काढ. अशा पद्धतीची नालायक मुलगी मला माझ्या घरात नकोय, जी माझ्या सायलीच्या विरोधात बोलेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्जुन आणि सायलीला खूपच बरं वाटलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय अश्विन म्हणत असतो, हो आजी अगदी बरोबर बोलतेस तू. आता मात्र या प्रियाला आपल्या घरामध्ये स्थान नाही. आणि लगेचच अश्विनने प्रियाचा हात धरत तो मुरगळलेला असतो आणि तिला खेचत फरफटत दारापर्यंत नेलेलं असतं. प्रिया म्हणत असते, अश्विन काय करतोयस तू हे? तुझ्या लक्षात येत नाहीये का? घरातले सगळे तुला माझ्या विरोधात भडकवतायत आणि तूही त्यांच्यामध्ये सामील होतोयस. अरे लाज वाटत नाही तुला? लग्न करून मला या घरात आणलंस ना तू? त्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, हो लग्न करून आणलं त्यावेळची प्रिया तन्वी वेगळी होती, पण आता तू खरं रंग दाखवायला सुरुवात केली आहेस, त्यामुळे आता तुला लाथ मारून घरातून बाहेर काढलं पाहिजे. पण अजूनही माणुसकी शिल्लक आहे म्हणून तुला मी हाताला धरून बाहेर काढतोय. आणि अशातच आता शेवटी प्रियाला अश्विनने धक्के मारून बाहेर ढकललेलं असतं. तेवढ्या तिथे रविराज आलेले असतात आणि लगेचच रविराजना पाहून प्रिया रडायचं नाटक करू लागते. ती म्हणत असते, बाबा बरं झालं तुम्ही आलात, बघा ना माझ्यावर या घरात कसा अन्याय होतोय, बरं झालं तुमच्यासमोरच मला माझ्या नवऱ्याने घरातून बाहेर काढलं. अशातच आता थेट अश्विनही थोडा गोंधळलेला असतो आणि तेवढ्यात आता रविराज म्हणत असतात, मी आत येऊ शकतो का? मला तर दिसतंय माझ्या मुलीला आता या घरात स्थान नाही आहे, म्हणूनच तिला हकललंय ना. आणि अशातच आता थेट अश्विन म्हणत असतो, अरे ये ना काका. आणि अशातच आता अश्विनच्या मागोमाग थेट रविराज घरात शिरलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय रविराज म्हणत असतात, काय चाललंय हे? आणि तेवढ्यात आपण पाहतोय पूर्णाजी बोलू लागते, रविराज शेवटी तुम्हाला आता मला सांगायचंच आहे, तुमची ही मुलगी तन्वी या घरासाठी योग्य नाही आहे. ती फक्त आणि फक्त षडयंत्र करण्यात पुढं असते. आजही तिने मधुभाऊंवर नको नको ते आरोप केले आणि शेवटी पोलिसांनी मधुभाऊंना अरेस्ट केलीच होती, पण शेवटी अर्जुनने कसं तरी मधुभाऊंची बेल केली आणि त्यांना थांबवलंय. ही प्रिया स्वतःला काही माहीत नसताना मधुभाऊंच्या विरोधात काही ना काही खोटं नाटं बोलण्याचा प्रयत्न करते, जसं की आश्रमच्या आवारामध्ये मधुभाऊंनी खूपच पुरावे गाडून ठेवले आहेत, मुर्दे गाडले आहेत, नको नको ते बोलत असते. त्यावर लगेचच आपण पाहतोय रविराज म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतेस तू पूर्णाई, मलाही कळून चुकलं आहे की ही जी तन्वी आहे, जिला आपण तन्वी म्हणतोय पण ती तन्वी नाहीच आहे, ही तर दुसरी कोणतरी वेगळीच आहे. मला कळून चुकलंय, माझी आणि प्रतिमाची मुलगी अशी असूच शकत नाही. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, मलाही तेच वाटतंय, कारण तुमच्या दोघांसारखे गुण हिच्यामध्ये नाहीच आहेत. आणि लगेचच बाहेरून आता तन्वी म्हणजे प्रिया म्हणत असते, तुम्ही लोकांनी कितीही काही करा पण मी रविराज बाबांचीच मुलगी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता तरी मालिकेला खूप वर्ष व्हायला आली आहेत, लवकरात लवकर तन्वी आणि सायलीचं सत्य समोर यायला पाहिजे की नाही? कमेंट करून लवकर कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.